माझे आईवडील पिंपळगाव काळेवरून शेरी बुजुर्ग माळेगाव तेलाऱ्याजवळ गाव आहे, तिथून मग शिरसोलीला आमचे मावस भाऊ आहे सुरेश भाऊ मालटणकर, त्यांच्याकडे ते मावशी असल्यामुळं आमची थोडी कदर केली. मग आम्ही राहायला तिथं आले, आमचे माई वडील. पण माझा जन्म हा शिरसोलीतला आहे, 16/5/1956. पण मला ज्या दिवसपासून आठवते, मी अगदी लहान होतो तर माझे बाबा कपडे शिवायचे. त्या कपडे शिवण्याची कशी आजोबाला त्रास झाला, कारण दुसऱ्याच्या घरात दुसऱ्याच्या जागेत राहिल्यानं त्यांनी आम्हाला जागा घर दिली राहायला, हे आमच्यावर उपकारच केले रामकृष्ण आखरे म्हणून. परंतु कशा प्रकारचा माझ्या वडिलाचं जीवन होतं, विश्वनाथ किसन शेठ चिंचोळकर आणि माझी आई सुशीलाबाई विश्वनाथ चिंचोळकर, माझे मोठे बंधू उकरडा विश्वनाथ चिंचोळकर आणि मी सत्यपाल विश्वनाथ चिंचोळकर, मी मधला आहे. माझी एक लहान बहीण आहे वनमालाबाई पांडुरंग बेंदरकर, कारल्याला दिलं तिला. तर अशाप्रमाणे मला ज्या वेळेपासून कळते, मायबाबा कपडे शिवायचे, मला समजते तेव्हापासून त्या मातीच्या घागरला कागद लावायचा आणि ते वाजवायचा. मग परिस्थिती अत्यंत कठीण, 18 विश्व दारिद्र्य असल्यामुळं मग माझी आई मला डबल रोटी तोच विकायला द्यायची. मग डबल रोटी तोच विकत आणून माझे मोठे भाऊ करत होते. मग मोठे भाऊचं झाल्यावर मी ते काम करत जाव, डबल रोटी विका, तर ते काम करत, ते किराणा दुकानावरही नोकरीवर होते. मग त्याच्यापासून व्यवहार न कळतो ज्याला, परमार्थ कशाचा त्याला. मला व्यवहार माझ्या भावाकडून कळला, माझ्या आईकडून कळला. माझी आई शिक्षक मंडळीचा जेवण बनवत होती, बास्का गुरुजी, सांगोळे गुरुजी, पिंपळे गुरुजी. अरे अत्यंत दारिद्र्यातून असल्यामुळे आई स्वयंपाक करत होती आणि शेतीवर कामालाही जात होती. म्हणजे शेतात जाणं, काम करणं, घरी येऊन काच गुंड्या बटन लावणं, हे सर्वस्व जीवनाचा अंग होता माझ्या. म्हणजे मी पाहत होतो. आणि दारिद्र्य एवढं की ते लाल मिलोची ज्वारी, ढेप, म्हणजे काहीच जेवायलाही भेटे नाही. बाबा होते जुने टेलर, बाणसं बन्यानं शिवायचे. अशी ते माझी गरिबी. त्या गरिबीनं मला खूप शिकवलं. मग माई आई सांगे, गावात लग्न असलं, परीक्षा असली पोरायची, परीक्षा केंद्रावर जायचे. मग हॉटेल लावायचो. मग त्या हॉटेलात भजे, चहा, पाणी. कधी कधी गावात बाजारातही मी लहानपणी चौथ्या वर्गापासून माझ्या जीवनाचं हे मला कळणं चालू झालं. मग मी हॉटेलात भाजीपाला विकणं किंवा मोठ्या भावासोबत हॉटेल चालवणं, चहा विकणं, भजे काढणं हे मी त्यांच्याकडून शिकलो. आणि असं वाढता वाढता चौथ्या वर्गात मग सांस्कृतिक कार्यक्रम आले. मग त्या सांस्कृतिक कार्यक्रमात नाटकात भाग घ्यायचा, कधी गाणे म्हणायचा. ते खंजेरी लाकडाची वाजवणं चालूच होती. मातीच्या मडक्याले कागद लावणं, फोडणं, कागद लावणं. तर सगळ्यात पहिले त्या खंजेरीचा छंद लागला, कागद लावायचा, फोडायचा. मग वडिलानं, माझ्या बाबानं मला एक लाकडाची खंजेरी करून दिली. पण कोणी गिऱ्हाईक आलं की मी डुमडुम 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 वाजवायचा. मग ते वाजवता वाजवता कधी डब्बा भेटला, डब्बे वाजवा, पितळचे डब्बे वाजवा, टपराचे डब्बे. म्या किती घरातले डब्बे खराब केले. मग ते खंजेरी वाजवता वाजवता भजनात जाऊ लागलो.
तुमचा सगळ्यात पहिला कार्यक्रम कोणत्या शाळेमध्ये झाला?
शिरसोलीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन तिथं माझा पहिला कार्यक्रम झाला. सांगोळे गुरुजी, भास्कर गुरुजी या मंडळीनं तेव्हा मदत केली. मग मी खंजेरी वाजवणं सुरू झाली. मग आजूबाजूनं शाळेत पंचायत समिती स्तरावर सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. मग त्या सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन मग पंचायत समिती स्तरावरही नाटकाच्या जिल्हा स्तरीय विभाग स्पर्धेत भाग घेऊ. मग सांस्कृतिक कार्यक्रमात माझं कौतुक होत गेलं. आणि जेवढं जेवढं कौतुक, पाठीवर थाप पडत गेली. मग बेलखेडची शाळा, माळेगाव, दानापूर, मग ते होमगार्ड, त्या कार्यक्रमात फिरलो मी. ते खाकी कपडे घालून तिथून काही ज्ञान, मग तिथं कार्यक्रम करू, मग कौतुक होत गेलं माझं. माझ्या पाठीवर थाप पडत गेली. शाळा संपल्यावर मी वावरात आईसोबत जात जा हा निंदायले. मग आम्ही दोन तीन भावंड, उकरडा भाऊ, मी, माई बहीण, आम्ही वावरात जात जाव. मग माई आई एक तास निंद्याले 2 तास शिल्लक घेत जाय. मग माई आई निंदत जाय आणि आम्हाला म्हणे पुढे बस, आम्ही तासात पुढे बसू. म्हणजे आई कायले म्हणते तेव्हा कळतं. मग मजा येत आहे वावरात. मग एकामेकाची मजाही घेत जावं मला भाई, मी, उकरडा भाऊ. मग हे निंद्याला जाता जाता कधी कधी वावरातून मजुराची मजुरी शेतकऱ्याला पुरत नव्हती, म्हणून आम्हाला हाकलूनही दिलं वावरातून किंवा हे लेकरं कायले आणतं, याले निंदता येत नाही. पण माई माय फुकटाचे पैसे नव्हते घेत. वावर तिचेही 2 तास निंदे आणि आमचेही 2 तास निंदे, म्हणजे एकूण 4 तास माई माय निंदत नाही. अशी तिची ममता त्यावेळेस कळे आणि पैशाची किंमत त्या दिवसपासून कळून राहिली की एवढे कष्ट. मग काय झालं, कधी कधी श्रीराम भाऊ कांगे, मी माय मित्र आहेत, वर्ग पहिला ते सातव्यापर्यंत नव्हे, 10व्या वर्गापर्यंत सोबत होतो आम्ही.
पाहिजे कोण आहे?
श्रीराम काशीराम कायंगे, धनगर समाजाचे आहेत. मग आम्ही एक वावर फणं उपळ्याला घेतलं. मग कायचं भाऊ, आम्ही लहान लेकरं, म्हणजे 10-11 वर्षाचा होते आम्ही दोघंही. तो तरी माझ्यापेक्षा श्रीमंत होता, पण आम्ही दोघंही मिळून वावर ते फणं उपळ्याला घेतलं ज्वारीचं. मग ते काढायला गेलो, आम्हाला काही काढता नाही आले. आमच्या ताकदच्या मानानं फणं उपळत नव्हते, पण तरी काय केलं आम्ही, ते अर्ध्या मधात सोडलं. मग आमचे कष्ट वाया गेले. अशा तऱ्हेनं मग गावात दौंडी देणं, मग गावात दौंडी देणं, डबलरोटी तोच विकणं, हॉटेल चालवणं. मग सातव्या वर्गापर्यंत असा आमचा प्रवास जिल्हा परिषदच्या शाळेतला. तिथं माझं कौतुक होत गेलं. कुठं कुठं मी चांगले गाणे म्हणू, पण गरिबाचा शिंप्याचा असल्यामुळं, आमची जात कमी असल्यामुळं आम्हाला त्रास होत होता. कोणी बक्षीस देत नव्हतं, कौतुक कमी होत होतं. काहून तर जात इथंही आडवी येते, आता समजते मला, पण त्यावेळेसही. परंतु माझा हा विचार विशाल होत गेला आणि म्हणून अरे गावामध्ये जर कॅसेटी वाजवली, हे मोठं झाल्यावर माझ्या कॅसेट निघाल्या. जसं आम्ही लहानपणी कपडे फाटके राहत, जरी टेलर होतो पण ते स्वतःचे कपडे फाटके राहत. शाळेत गेलो ते एका गुरुजीनं लाईनच्या बाहेर काढलं, तुझे कपडे फाटके आहेत म्हणे, अपमान केला. तर मग मी त्या दिवशी म्हटलं, घरी आलो, आईले सांगितलं, तर आई म्हणे गरिबी आहे बेटा, या गरिबीचं असे प्रसंग येतातच. मग आईले म्हटलं मी जीव देतो. तर शाळेवाल्याईले समजलं की बा हा या पोराले लय लागलं सत्यपालले, म्हणून ते माझ्या घरी आले की आम्ही माफी मागतो, तू असं काही करू नको, आम्ही डबल अशी गरिबीची विटंबना करणार नाही. कधी कधी जेवायला गेलो, गरीबाले बुंदी गोडधोड भेटत नाही. मग जेवायला गेलो तर आमच्या पंक्तीत बुंदीच वाढत नव्हती. आम्हाला गोड आवडे, कारण मला भाऊ दुकानात होता ना, उकरडा भाऊ, तो बोंद्री आणत जाय. मग ते बोंद्री आम्ही घरी भिजवत जाऊ गुळाची. पहिले गुळाले बोंद्री येत जाय, मग ते गुळाची बोंद्री भिजवत जाऊ आणि ते गुळाची बोंद्री भिजवली की दिवसभर आम्ही ते गुळाचं पाणी पेत जाऊ. आणि तेव्हापासून मला चहाची सवय जडली. अजूनही मी एवढा गोड खातो ज्याचा अंदाज नाही. 100 ग्रॅम गोड खातो मी आजही. गुळपट्टी गोड केलं की आनंद येते. तर अशाप्रमाणे त्या पंक्तीतूनही उठून गेलं. त्यावेळेसही अपमान केला, कारण लहान लेकराईले गरीबाले कोणी हसच करते. म्हणून मी मोठा झाल्यावर गाणं म्हणू, गरीबाचा राम राम घेईना कोणी, दाम करे काम बीबी करते सलाम, गरीबाचा राम राम घेईना कोणी. आमच्या गावात शामराव रहाटे, त्याले दुरी म्हणत, शामराव दुरी म्हणून फेमस होते. ते गाणं म्हणत आहे, पंगत बसली जेवायाला, गरीब मागे धावा, श्रीमंत आला म्हणती भाऊ जरा थांबा, द्याहो कुणी भाऊला पाय धुवायला पाणी, गरीबाचा राम राम घेईना कोणी. मला खूप आवडे गावणं. श्रीमंताचं डोकं दुखलं, गाव झालं गोळा, एकाएकी कसे झाले अश्रू आणती डोळा, गरीब मेल्या मुर्द्या मागं जायना कोणी, गरीबाचा राम राम घेईना कोणी. हे लहानपणचे गाणे आहेत आमचे. मग मी भजनात जाव, भजनात गेलो, माले भजनं लय आवडत लोकायले, पण काही भजनावाल्याच्या जीवार येत जाय. मग मले गाणं म्हणून होते ते, पण लोक म्हणे सत्यपालले म्हणायला लावा. मग म्या म्हटलं की लोकायले आवडे, मग पुन्हा म्हणायला लावत. मग अशा तऱ्हेनं भजनातही मला त्रास होत गेला खंजेरी वाजवण्यापासून, पण चालते ते. तेच आमचे गुरु आहेत. बाबा, माये वडील जेव्हा कपडे शिवायचे, सण तिवाराले कपडे शिवायचे, मग सण तिवाराले दिवाळी असो, दसरा असो, कपडे शिवायचे. तर मग मोठ्या लोकांचे कपडे शिवले आणि पैसे मागायला गेले किंवा मले पाठवत, तर ते असं म्हणत, भलत्या ठिकाणी पैसे मागता का? म्हणून माझ्या कीर्तनात तुम्ही अनेक वेळा ऐकता, अरे आमचे पैसे आहेत, न्हाव्याचे असो, कुंभाराचे असो, सुताराचे असो, शिंप्याचे असो. माय बाबा कपडे मागत तर म्हणे भलकुठी मागता काय, मी मागवतो कुठेही मागता काय, असं उतरून बोलत. अरे भर दिवाळीच्या दिवशी मा बाबानं कपडे शिवले. काही काही लोक फुकट शिवून नेत, त्याच्या घरी पाहुणे आले त्याचेही कपडे नेत. एक तर दिवाळीचा प्रसंग माई आई सांगे, माय बाबा सांगत, अरे त्यानं कपडे शिवून घेतले. दिवाळीच्या दिवशी ज्याचे कपडे शिवले तो म्हणे 5 किलो ज्वारी देईन म्हणे तो मला पेव निघाल्यावर. पेवात ज्वारी नाही त्या काळात, 50-50 क्विंटल जमिनी. मग पेवातली ज्वारी देतो म्हणे. माय बाबा गेले आणि ज्वारीची थैली घेऊन गेले. त्यानं 2 घंटे बसून ठेवलं. माझ्या गावात शिरसोलीतलाच माणूस आहे. त्यानं ज्वारी देतो म्हणे, बसून ठेवलं, मग दिले नाही. माय बाबा रडत रडत घरी आले की लेकानं 2 तास बसवलं, कपडे शिवले, दिवाळीचा दिवस, पैसे दिले नाही. मग एका धनगरानं, गोपाळा धनगर म्हणून आहे, त्यानं 5 किलो गहू दिले मा बाबाले. मी मरेपर्यंत त्या घटना विसरत नाही. त्यानं 5 किलो गहू दिले, मग दळून आणले, मग दिवाळीच्या दिवशी जेवलो. म्हणजे आता तुकडोजी महाराज म्हणतात की, गरीबी तो खाने को मोहताज है और अमीरी तो चैनों में सरताज है. हे गरिबी आलीच पाहिजे. मी म्हणतो गरिबी येऊ नये, पण गरिबीमध्ये जे शिकल्या जाते, आज जे मी माझं जीवन आहे, माझ्या गरिबीचा मार बसल्यामुळंच माझ्या गरिबीनं त्या दिवाळीची घटना मी गाणं मांडत असतो ना, म्हणजे गरिबाच्या घरात उंदीरी पुन्हा येत नाही, तोही रिवर्स मारते, कारण खायला सोय नाही, डब्बेच रिकामे राहत. अशाप्रमाणे ते दिवाळीचं गाणं ऐकून अनेक लोक मला फरमाईश करतात. माझ्या कॅसेटमध्ये येते दिवाळीचा सण, कुठं चालते तळण, गरिबाच्या झोपडीत नवत सांजीच दळण, नवत सांजीच दळण. तर माई आई सांगे, रडू नका रे मुलांनो, गेले रे जोंधळाले, मायेच्या कुशीमंदी लोक लेकर उपाशी निजले. या गरिबाचं दुःख कोण्या देवाले कळन, गरिबाच्या झोपडीत नवत सांजीच दळण, नवत सांजीच अनाचा न शेकन, उंदीर वैतागले, घेऊनी चिले पिले, घर सोडून चालले, पुन्हा त्या झोपडीत नाही घेतलं वळण, गरिबाच्या झोपडीत नवत सांजीच दळण, नवत सांजीच दळण. हे त्या गावंडेचं गाणं आहे, भगवान गावंडे.
जय गुरु. मी गजानन चिंचोळकर. सत्यपाल महाराज माझे मोठे भाऊ, पण मी लहान 7 वर्षाचा असताना जळगावले महाराज पहिले शाळेत असताना तिथं जगदंबाचं मातेचं यात्रा असते दरवर्षी एप्रिल महिन्यात. त्यावेळेस अचानक तिथं आले होते आणि त्यावेळेस तो कार्यक्रम झाला होता त्याचा. त्यावेळेस खंजिरी सांस्कृतिक कार्यक्रमातूनच, शाळेच्या कार्यक्रमातूनच ते कार्यक्रम करत होते. एकदम म्हणजे जास्तीत जास्त मॅट्रिकमध्ये नव्हते त्यावेळेस.
तुम्ही किती वर्ष?
मी 7 वर्षाचा त्यावेळेस जळगाव जामोदला. त्यावेळेस मी ते खंजिरा वाजवताना पाहिलं होतं पहिली वेळ. हा, नंतर मग झालं 2 वर्षांना माझे आई वडील मरण पावले. मग सत्यपाल महाराज म्हणत, म्हणजे माझे भाऊच आहेत, चुलत भाऊ, ते म्हणत, आमच्या काकूले म्हणत की याला आपल्या घरी घ्यायची माझी इच्छा आहे. मग त्या तुम्ही भजन म्हटलं, त्यांना ऐकेल होतं.
कोणतं भजन म्हटलं होतं?
ते चहा एक चहा. हा, दुसरी गोष्ट म्हणजे त्या मंदिरातच असं होतं की त्यावेळेस गुरुजी सेवा मंडळ होतं आमच्या जळगाव जामोदच्या मंदिरातले सगळे सात जण होते, चौधरी कंपनी, शिंदीगर कंपनी. मग त्यावेळेस तो माझ्यावर समजा त्या भजनाचा परिणाम. पहिले माझं एक आओ सभी मिल जाएंगे प्रभु ध्यान धरेंगे आणि चाय एक चा हे माझ्या पाठ होतं.
कधी गावाला बोलावलं?
हा, नाही, माझे आई वडील मरण पावले. मग त्याच्यानंतर मी माझ्या बहिणीकडे राहिलो निरोड, जळगाव जामोदच्या जवळ. मग नंतर काकून सत्यपाल भाऊनं विचार केला की येले एकट्याले आपल्याकडे ठेवा गजाननले. आणि माझे मोठे भाऊ दिनूभाऊ आहेत, हे समजा कुऱ्याले राहतील त्या मोठ्या बाबाकडे, रेणुका राहीन इंदुबाईकडे, असं तिघांना हे वाटून घेतलं आई वडील मरण पावल्यानंतर. मी आलो मग इथं 72 सालामध्ये. कुठं? शिरसोलीत. 72 साला आलो तर 2 वर्ष, चौथा आणि पाचवा वर्ग, तिसरा आणि चौथा आणि पाचवा, पाचवा वर्गातून नाव काढलं. काहून काढलं तर छंद हा भजनाचा. अजून सत्यपाल भाऊची ते मॅट्रिक झाली होती, त्याले कार्यक्रम समजा त्या एका वर्षात लागले होते. मग त्याची इच्छा झाली की बा याले भजन येते, मी आईला म्हणत मी याले सोबत न्यायची इच्छा आहे. मग काकूने बा नेत जा ना मग येते तर. त्या एवढा काही शिक्षणाचा काही अनुभव आपल्याला नव्हता.
त्यावेळेस पेटी वाजवायची?
पण नाही, नाही, फक्त भजन करून टाळ वाजव. त्यावेळेस समजा आपल्या घरी प्रार्थना होय शिरसोलीत, म्हणजे कार्यक्रम नसताना, त्या वक्ती कार्यक्रम नव्हतेच. 2 वर्ष समजा मॅट्रिकमध्ये समजा झालं, मॅट्रिकपर्यंत शिक्षण, नववी 10वीपर्यंत मी समजा पाहिलंच मी सत्यपाल भाऊले. आणि त्या वक्ती म्हणजे मिक्स करतो की त्यावेळेस उखाळा भाऊ, उखाळा भाऊ मोठ्या भाऊला स्वतः पाहिलं की सत्यपालले असं धरायचं, त्याच्या जीवावर आहे की हा शाळेत गेला पाहिजे. आणि एक कोठळ हे आपलं घडोशी होती सातुऱ्याची, त्या सातुऱ्यावर असे आपटत आणि मारत की बा काहून तू इकडे तिकडे जातो, शाळेत कोण नाही जात. तसं मी स्वतः पाहिलं सत्यपाल भाऊले. उखाळा होतं प्रेम, त्यानं तर ते सातवा वर्ग शिकले, पण बा हा पुढे गेला पाहिजे. हा.
तुम्ही तुमचं राहणं शिरसोलीला होतं?
हा, शिरसोली.
तुम्ही
3 वर्ष समजा आम्ही शिरसोलीला राहिलो. मग 3 वर्ष म्हणजे कार्यक्रम सुरू झाले आणि 3 वर्षापासून मग अकोटला आलो. 78 पर्यंत राहिलो.
त्यावेळेस पेटी कोण वाजवायचं बाबा?
पेटी वाजवायचे अलग अलग जण, चार पाच जण होते. एक आपले उमऱ्याचे होते, गणेश चौपाई म्हणून.
चपई, चपई.
चपाई. नंतर भालतिलक भाऊ होते, रामराव भालतिलक, हे आलेवाडीचे. नंतर खुजे होते, सरपापूर, करोडी, सरजगाव, अचलपूर. मंदाचा रामदास भाऊ खडसे होते. नंतर अचानक हे याचं एक जण समजा त्यावेळेस आले नाहीत, काही कारणास्तव पेटी वाजवायले. तर मी पहिले स्वर असं धरत जाऊ, केशवा माधवा अशा पट्ट्या फक्त वाजवत जाव. एकच गाणं मला वाजवता ये. आणि नंतर मग भाऊ म्हणत की आज तर पेटीवाला नाही आहे, मी म्हटलं, मी वाजवतो थोडंसं, तू म्हणत तू स्वरही धरला तरी चालते, वाजव. मग पहिला माझा कार्यक्रम होता पेटी वाजाचा, शिंदी तवलार तिथं बैलाचा हे होता पोळा निमित्त.
शिंदी तवला.
लाकडी बैला, शिंदी रेल्वे.
लाकडी बैला.
तवलार नाही, शिंदी रेल्वे, लाकडी बैला निमित्त यात्रा असते.
हा.
शिंदी रेल्वे, वर्धा जिल्ह्यात.
हा.
मग तिथं पहिला माझा कार्यक्रम पेटी वाजून. मग तेव्हापासून सुरू झालं. तर आज
किती वर्ष झाले आता?
आज 46 वर्ष आले सोबत आहो. समजा आता माझी काकू, मी, हे वनमालाबाई याच वावरात निंद्याला आलो होतो. हेच वावर आहे. याच वावराचा मालक म्हणे, जसं काकूची तळमळ बा, 1-2 तास भेटत आणि 2 तासाच्या समजा मजुरीत समजा तिघ जणाचं होय आणि 3-3 तास म्हणजे मग काकू मला 1 तास घेऊन चाले, मग मी रात जा माग. मग याच वावराचा मालक म्हणे, त्याले निंदता नाही येत तर तू कायले येतं शिपीन बाई. मग याच वावरात आम्हाला हकलून दिलतं. हे वनमालाबाई होती, मी होतो याच वावरात, नाव नाही सांगत, याच वावरात आश्रम झाला.
आज हेच वावर आम्ही विकत घेतलं.
हा, हेच वावर आता आम्ही विकत घेतला नाही. या वावरात आता हा आश्रम एवढा मोठा गुरुवंदन सत्य छोटकीय आश्रम हा तयार आहे.
आश्रम.
कार्यक्रमाला आता तर इतकं समजा बिजायले लांब असते प्रवास, घरून निघतानाच कधी 200 किलोमीटर असते, कधी कधी 300 असते. तर भाऊ मला म्हणतात, घरचं काम हे बाजून राहायला चालते, पण कार्यक्रमाचं कोणतंच असं राहिलं नाही पाहिजे. म्हणून मी आता ते फार काळजी घेतो. म्हणजे मुद्दाम, म्हणजे खंजरा तरी राहिला नाही पाहिजे, बाकी कोणतंही राहिलं चालते, पण तो म्हणतात की खंजरा नको राहायला पाहिजे.
माझं नाव वनमाला. कार्यक्रमाला गेल्यानंतर ते मग खूप उशिरा येत, अर्ध्या अर्ध्या रात्री येत. मग आम्ही आई मी दारी वाट पाहत बसो, आता भाऊ येतीन, आता येतीन. म्हणजे आम्ही त्यांची वाट पाहत बसो. खूप रात्री येत जात. गाडी ते लहान गाडी असे, त्यावेळेस काही गाडी मोठ्या गाड्या नव्हत्या. त्या गाडीवर जात आम्ही खूप वाट पाहत यायची, आता येतील, मग खूप उशिरा येत. ते आल्यानंतर मग स्वयंपाक करा. आणि त्याला ते तेव्हाच जेवण करत ते, ते आल्यानंतर खूप वेळ होत जात त्यांले. ते लहान असताना आम्ही शेतात जाव, आईच्या सोबत जाव आम्ही शेतात. त्याले शेतात गेलं काम काही करता येना, निंदन काही करता येना, ते तर मग पाणी पाजा बा. तर पाणी पाजा तेवढी मोठी घडली त्याले उचले नाही. मग बाबा, भाऊले समजा, सत्यपाल महाराजले समजा त्याले घडली उचले नाही.
कोणाले?
तर आई इकडे भराभरा निंदत जाय, इकून माझं घे, इकून भाऊचं घे, त्याले निंदता नाही ये भाऊले. मग आता पुढे गेल्यानंतर मग पाणी आई भराभरा अवघ्या सराई पाणी पाजून दे, आखीन बस बापा, पातीवर बसून जाय, आई पाणी पाजून दे, निंदून ये, इकडे निंदे, माझं निंदे, भाऊचं निंदे.
आजी जशी हॉटेल चालत जाय.
हॉटेल होती का घरी?
हॉटेल होती. आलूबोंडे काढत संध्याकाळचे लोक शेतातून आल्यानंतर बा नाश्ता करायसाठी संध्याकाळी हॉटेल मोठे भाऊ, मोठे भाऊ सत्यपाल भाऊ, दोघही भाऊ हॉटेल चालवत.
नाव सांगा.
मी दारी दुकान असे त्यायचं, पानं विकायले असत, डबरोटी, ब्रेड. मग आम्ही बसो, एका माझी बहीण होती, चुलत बहीण, तेही बसे. आपण बाहेर बसा.
कुठं होतं? कोणत्या गावाला होतं?
शिरसोलीले.
शिरसोलीला होतं.
शिरसोली वटा होता ना आपला, वट्यावर बसत जा आम्ही. मग ते हॉटेल चालू आहे, आजी माल काढे.
हो.
आणि उकरडा भाऊ लगे आपले सत्यपाल भाऊ विकत. आम्ही बाहेर दुकान असे आमचं, पानं विका, ब्रेड, डबरोटे करत अभ्यास, वट्यावर बसत, खंजिरी वाजत. मग मला म्हणत, "बाई, फक्त तू मास्तर लोक आले दारी की पाय मला सांग, तुले पाच पैसे देईन." मग मी दारी उभी राहो, दारी जाऊन पाव ते आले भास्कर गुरुजी आले, भाऊ उठ उठ, खंजऱ्या वाजणं सुरू असले, बातच पळत घरात चालला जाय. म्हणजे बा मले बा मास्तर शाळेत म्हणतात, मग ते डफळ्याच वाजवतो तू, अभ्यास काहीच करत नाही, डफळीचं सोजं पुढे जाजो, डफळे येत, असे म्हणत. मी असं राखवाली, काय नाही, फक्त पायाले मास्तर लोक शाळा सुटली की, तिकडून शाळेतून आले की डफडे या घेतल्या की वट्या, वट्या.
मी शोभा उकरडा चिंचोळकर. मी पहिला कार्यक्रम तेल्हाराला पाहिला होता. माझ्या लग्नाच्या अगोदर पाहिला होता मी तेल्हाराला. हा. आणि माझं लग्न 75 सालात झालं. तेव्हा मी इथं आल्यावर ते सर्वजण शेतात जात. सत्यपाल घरी होते, कारण सत्यपाल महाराजांना शेतातलं काम येत नव्हतं. सत्यपाल महाराज ब्रेड आणत, आंबे आणत, कलमी आंबे, नीलम आंबे आणि मामाजी, आत्याबाई, वनमाला, गजानन, उकरडा भाऊ, उकरडा शेठ, आपले सगळेजण शेतात निंदायला जात. मी घरी असं स्वयंपाक पाणी करायला, सगळ्यांचा स्वयंपाक करून देव सकाळी आणि सगळ्यांचे डबे बांधून देव. तिकून आल्यानंतर चहा त्याच्या हाती देव. संध्याकाळी 5 वाजले की सगळ्याचा चहा हाती देव. त्यांच्या पायाला फोड होता. माझं लग्न जुटलं, पण त्या पायाला काय ते असं गँग्रीन सारखं ते असं झालं होतं ना, काय याचा फंट्याचा काटा रुतला होता. त्याच्यानंतर फंट्याचा काटा खालून निघाला, तर वरून, खालून गेला तर वरून निघाला होता तो. त्याच्यानंतर तो पाय सर्व खराब झाला होता. मग हे म्हणत, "मी लग्न करत नाही, लग्न करत नाही" म्हणे. पण आतीची इच्छा होती की बा तू लग्न कर. मग लग्न करतो. मग आले पाहाले. मग पोरगी पाहाले आले, मला पसंत केलं. पसंत आलं. मग काय झालं, पुढे कुंकू ठेवलं, गुढीपाडवाचं कुंकू होतं माझं. कुंकू ब्राह्मण आला, ब्राह्मण पाय धुतले, पाय धुवायला लावले. मग जोडा काढला पायातला, ते पायाला दिसलं. ब्राह्मण म्हणे, काय मंत्र म्हणे नाही, पाय पा, पाय पा, पाय पा, पाय पा, असंच करे ब्राह्मण. <laughs> मग काय झालं, कुंकू विंकू झालं आणि संध्याकाळी मग माझे मोठे बाबा, दुसरे मोठे बाबा, माझे बाबा सर्वजण बसले. म्हणे बा पोराच्या पायाले असं आहे अन काय होईन काय नाही काही सांगता येत नाही, काय कोणती बिमारी आहे. मग हे आपले सदाशिव काका अकोल्याचे, त्यांच्या घरी गेले. का हो म्हणे, जळगावचे आपले दगडूशेठ त्यांच्या घरी गेले, त्यांना बोलावलं, यांना बोलावलं.
जळगावचे.
का हो बा तुम्ही थांबा, मला सांगितलं नाही पोराच्या पायाले काय आहे बिमारी काय नाही. ते म्हणत बा बिमारी काहीच नाही त्याला, फक्त काटा रुतलेला आहे, त्या काट्याच्यानं तो पाय असा सडल्यासारखा झाला होता, आता काहीच नाही आहे. तुमची इच्छा आहे तर आपण चला डॉक्टर जवळ जाऊ, तपासून येऊ, पाहून येऊ काय आहे काय नाही.
मी पैसे
तर मग हे बाबा मोठे बाबा हे काय म्हणत नाही बा आपल्याला लग्न तोडायचं आहे म्हणे, आपल्याला लग्न करायचंच नाही या पोरासोबत.
लग्नात सामान आहे.
पण मी म्हटलं हे पहा तुम्ही काही लग्न तोडू नका, माझ्या तकदीरानं जे होईल ते होईल म्हटलं, पण मी हेच लग्न करणार म्हटलं, तुम्ही काही लग्न आता हे मोडूच नका म्हटलं. असं झालं ते.